सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे दोनशे सत्तावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषी आणि परी पहाडीमध्ये बर्फात ट्रेनिंग घ्यायला गेले होते आणि त्याचवेळी बर्फात खेळणाऱ्या परीला बघून ऋषी तिच्याकडे एकटक बघायला लागला आणि त्याला आता ती खूप आवडत होती आणि त्याचं मन तिच्यासाठी गाणंसुद्धा म्हणायला लागलं होतं. पण या सगळ्या फिलिंग त्याच्या मनातच होत्या आणि मनातच राहणार होत्या. आणि परी आता त्याला घाबरून म्हणाली, ऋषी, अरे आईस स्लायडिंग व्हायला लागलं आहे, अरे लवकर चल. आणि आता ऋषी भानावर आला आणि त्यानं मागे वळून पाहिलं तर सगळ्या बर्फ पर्वतावरून घसरून त्यांच्या दिशेने येत होता आणि खूपच जवळ आला होता. आणि ऋषीनं आता काही सेकंद आजूबाजूला पाहिलं आणि परीच्या हाताला पकडून तो डाव्या दिशेने पळाला, कारण तिकडं घसरून येणारी बर्फ दिसत नव्हती. आणि ऋषी खूप जोरात पळाला आणि शेवटी बर्फानं त्यांना गाठलं आणि काही बर्फ एकदम उडून त्यांच्या अंगावर पडली. ऋषी आणि परी बर्फाखाली गेले आणि मग बर्फ यायचं बंद झालं. आणि काही वेळानं ऋषी उठला आणि तो वर आला. त्यानं परीलासुद्धा उठवली आणि तिला खूप थंडी वाजत होती. तिचं उबदार जॅकेट तिकडंच पडलं होतं आणि ऋषीनं त्याचं जॅकेट काढलं आणि तिच्या अंगामध्ये घातलं. आणि आता ऋषीला थंडी वाजायला लागली आणि त्याच्यापेक्षा जास्त परीला थंडी वाजत होती. त्यांनी जिथे टेंट केला होता तो तिला तिकडं घेऊन निघाला. दोघेही तीन चार दिवस इथे राहणार होते, पण आजच तिची अशी अवस्था झाली. दोघेही मग त्या तंबूमध्ये आले. त्यांनी तिच्या अंगावर त्यानं ब्लँकेट टाकलं, तरीही परी अजूनही थंडीनं हलत होती. ऋषीनं शेकोटी पेटवली आणि शेकोटीजवळ तिला बसवलं. तोही तिच्याजवळ बसला आणि तिच्या हात हाताचे तळवे घासू लागला. त्याच्या हातांनी ऊब घ्यायचा आणि तेच हात तिच्या गालांना लावायचा आणि तिची थंडी कमी व्हावी म्हणून चाललेली त्याची धडपड परीला दिसत होती. पण स्वतः मात्र थंडी लागत असूनही काही बोलत नव्हता. आणि आता काही वेळानं परीला बरं वाटायला लागलं आणि त्याच्या स्पर्शानं सुद्धा तिच्या अंगामध्ये ऊब निर्माण व्हायला लागली आणि ती फक्त त्याचं निरीक्षण करत होती. आणि मग तिनं अंगावरचं ब्लँकेट काढलं आणि त्याला दिलं आणि म्हणाली, ऋषी, I am okay. तुलाही थंडी वाजत असेल ना, तू घे ना हे. आणि मी तुला किती वेळची हाका मारत होते, तुझं लक्ष कुठं होतं?
आणि ऋषी म्हणाला, कुठंच नाही, असंच. आणि आपण घरी जाऊया का, तुला जास्त थंडी वाजत असेल तर? आणि ती म्हणाली, नको, आपण ट्रेनिंग पूर्ण करून जायचं. आणि तू बोललास ते खरं होतं. इथे येऊन आईस स्लायडिंग बघायला मिळालं आणि कसं वाचायचं त्यातून तेही कळालं. मग आजची रात्र तरी ते दोघे तिथेच थांबले. रात्री झोपतानासुद्धा एकाच टेंटमध्ये थोडंसं अंतर ठेवून झोपणार होते. परी ऋषीवर विश्वास ठेवू शकत होती आणि ती ऋषीला म्हणाली, ऋषी तू बाहेर जातोस का? ऋषी म्हणाला, का? आणि परी म्हणाली, मला चेंज करायचं आहे. आणि तो हळूच म्हणाला, ओके. आणि बाहेर आला. आणि ऋषीला तर आता धडकीच बसली होती. त्याला वाटलं की ती पुन्हा तिचे तेच नाईट कपडे घालते की काय, शॉर्ट. आणि तसं जर झालं तर काही खरं नव्हतं. पण तिने लाँग कपडे आणले होते, इतक्या थंडीमध्ये बॉडी कवर करायला बरं पडतं म्हणून. आणि तिनं त्याला हाक मारली आणि म्हणाली, ऋषी आत ये, माझं झालं. आणि आत जाऊ की नको असा प्रश्न त्याला पडला. ती पुन्हा म्हणाली, ऋषी आत ये ना बाबा, नाहीतर थंडी आत येते. आणि मग ऋषी आत गेला आणि हळूच तिच्याकडे पाहिलं आणि तो रिलॅक्स झाला. पुन्हा शेकोटी पेटवली आणि त्या टेंटमध्ये ऊब निर्माण केली. दोघेही आपल्या ठिकाणी झोपले आणि मोबाईल बाजूला ठेवून गप्पा मारत बसले. आणि दोघेही आपल्या लहानपणीच्या आठवणी सांगत होते. आणि परी त्याला म्हणाली, ऋषी तू कधीच कुणावर प्रेम केलं नाहीस का? आणि तिचा हा प्रश्न ऐकून तो थोडा चकित झाला आणि तिला म्हणाला, पण हा प्रश्न तुला का विचारावासा वाटला ते आधी सांग. परी म्हणाली, आधी मी तुला प्रश्न विचारला, तू आधी त्याचं उत्तर दे. आणि तो म्हणाला, ओके देतो, पण मग नंतर मीही तुला प्रश्न विचारेल, तोही त्याचं खरं खरं उत्तर द्यायचं, प्रॉमिस? असं म्हणून त्यानं तिच्या दिशेनं हात केला. मग तिनंही त्याच्यासमोर हात केला, त्याच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, प्रॉमिस. आता सांग, तू कधी कुणावर प्रेम केलं होतंस की नाही? आणि ऋषी म्हणाला, ॲक्च्युली खरं सांगायचं तर हो. आणि ते ऐकून परी थोडी गप्प झाली आणि मग नंतर म्हणाली, कोणावर? आणि ऋषी म्हणाला, माझ्या मम्मी पप्पावर. माझं पहिलं प्रेम माझ्या आईवडिलांवर आहे. आणि परी गालात हसली आणि म्हणाली, Rishi you are so sweet. आणि ऋषी हसून म्हणाला, मग ते असं नसतं बोलायचं, गाल ओढून बोलायचं असतं. आणि आता परी खरंच उठली आणि तो मित्रच होता, त्याचा गाल ओढायला कशाला संकोच करायचा, म्हणून त्याचा गाल ओढला, नाकसुद्धा पकडून हलवलं आणि म्हणाली, आता बोल.
आणि ऋषी म्हणाला, ओके, तर माझं फर्स्ट लव माझे मम्मी पप्पा आहेत आणि सेकंड लव म्हणशील तर अजून नाही. आणि परी म्हणाली, असं होऊ शकतच नाही. तुझ्यासारखा हँडसम डॅशिंग बॉय कोणाला तरी आवडला असेलच की. तू नसशील कोणावर प्रेम केलं, पण तुझ्यावर कोणी केलं असेल तर? आणि ऋषीला ते ऐकून कोणाची तरी आठवण आली आणि तो गप्प झाला. परी म्हणाली, का गप्प झालास? बोल ना. तू काहीतरी लपवतोस का माझ्यापासून? तू मला दोस्त मानतच नाहीस, सतत असा गप्प बसतो. बोल ना ऋषी, काय आहे तुझ्या मनात? आणि तो म्हणाला, परी ॲक्च्युली एक मुलगी माझ्या प्रेमात होती. तिचं नाव संजना. ती पप्पांच्या फ्रेंडची मुलगी होती. परी म्हणाली, आणि तुला ती आवडत होती का? ऋषी म्हणाला, हो पण आणि नाही पण. माझं ध्येय काही वेगळंच होतं आणि मी तिला थांब म्हणत होतो, पण तिला थांबायलाही वेळ नव्हता. आणि ती म्हणायची, ही नोकरी करू नको, दुसरं क्षेत्र निवड. ती छान होती, ब्युटिफुल होती, कॉन्फिडंट होती आणि मलाही आवडतच होती. लहानपणापासून आम्ही एकत्र होतो, खेळत होतो, भांडत होतो आणि कुठेतरी असं वाटत होतं की आम्ही दोघे एकमेकांना पसंत करतो. आणि जेव्हा आम्ही मोठं झालो आणि आपण एकमेकांना पसंत करतो हे आम्हाला कळलं, तेव्हा एकमेकांना एका दिवशी बोलून टाकलं. मी तिला म्हणालो की मी माझ्या पप्पांसारखा I P S व्हायचं आहे. आणि ती म्हणाली, नको, दुसरं फील्ड निवड. मी म्हणालो, मग तू तुझ्यासाठी दुसरा मुलगा निवड. आणि तिथून निघून आलो. ज्या दिवशी आम्ही एकमेकांवरच्या प्रेमाची कबुली दिली त्याच दिवशी आमचं ब्रेकअप झालं. तर अशी आहे माझी हटके लव्ह स्टोरी. आणि ते ऐकून परी म्हणाली, ऋषी, तुला इतकंही फील्ड आवडतं का? तू चक्क ज्या मुलीवर प्रेम करत होतास तिला सोडलं? ऋषी म्हणाला, हो, लहानपणापासून मी माझ्या पप्पांना बघत आलो आणि तेच माझे आदर्श आहेत. आणि बरं झालं ना त्याचवेळी तिने मला सगळं क्लिअर केलं. पुढे जाऊन मी तिच्यामध्ये खूप जास्त गुंतलो असतो आणि मग तिचे विचार मला कळले असते तर नक्कीच आमचे वाद झाले असते. कारण जिथं विचार जुळत नाहीत तिथं मन तरी कशी जुळणार? आणि ज्यांची मनही जुळत नाहीत आणि विचारही जुळत नाहीत अशा दोन व्यक्ती एकत्र आल्या तर त्यांचं आयुष्य सुखी होणार नाही. आणि तुला सांगतो, माझं सेकंड लव माझी ड्युटी आहे आणि मग म्हणून माझं लग्न होणं अवघड आहे असं वाटतं.
मग परी म्हणाली, आणि त्यानंतर तुला कोणतीच मुलगी आवडली नाही का? आणि ऋषी म्हणाला, ए आता बास, आता तू बोल आणि खरं खरं बोल, तुला कोणी आवडत होतं का? तू कोणावर प्रेम केलंस का? किंवा तुझ्यावर कोणी प्रेम केलं का? आणि परी थोडा विचार करून म्हणाली, हो, माझं फर्स्ट लव माझी फ्रेंडशिप आहे आणि तो मला फार आवडतो एक मित्र म्हणून. कुठेतरी मी त्याच्यावर मैत्रीपेक्षा जास्त एक्स्ट्रा लव करायला लागले होते. मी लहानपणापासून दूर राहिले मॉम डॅडपासून, त्याच्यापासून, पण जेव्हा मी हॉलिडेला यायचे ना तेव्हा अख्खा वेळ त्याच्यासोबत असायचे. तो माझा प्रत्येक हट्ट पूर्ण करायचा आणि मी हक्कानं त्याला सगळं सांगायचे. मग आम्ही मोठे होत गेलो तरीही तो तसंच वागतो, त्याच्या वागण्यात काहीच फरक पडलेला नाही. आणि मग नंतर मला कळालं मी फक्त त्याची फ्रेंड आहे आणि त्याचं रिअल लव वेगळं आहे. तरीही मी जर आता त्याच्यासमोर गेले ना तर तो त्याच्या बायकोला सोडून माझ्याकडे येईल, इतकं प्रेम आम्ही एकमेकांवर करतो. पण ऋषी, हे सगळ्यांना वाटतं आणि सगळ्यांना दिसतं तसं प्रेम नाही, हे मैत्रीतलं प्रेम आहे. आणि ऋषी म्हणाला, वाव, अशी मैत्री तीही एका मुलामधली आणि मुलीमधली मी पहिल्यांदाच ऐकतो. आणि बाय the way, ऐकतोय म्हणण्यापेक्षा मी ते अनुभवलेलं आहे. तो किती भांडलाय माझ्याशी तुझ्यासाठी, आणि उद्या तुझ्या नवऱ्याशी सुद्धा भांडायला कमी करणार नाही. आणि परी स्वतःवर गर्व करत म्हणाली, yes, Chiku is very dashing आणि असा फ्रेंड माझ्याकडे आहे, so I am so lucky. आणि तो माझ्यासाठी मला जर त्रास दिला ना तर माझ्या नवऱ्याचा खूनसुद्धा करेल. आणि ऋषी म्हणाला, ओ रिअली, मग तर तू लग्न करूच नको, उगीचच एखाद्या बिचाऱ्याचा जीव जायचा. आणि परी म्हणाली, अरे पण पुढचं ऐक ना, जर माझ्या हजबंडने मला खूप छान सांभाळून घेतलं तर चिकू त्याचे लाडसुद्धा करणार. आणि ऋषी हसून म्हणाला, ओके, मग आता तुझ्या चिकूकडून कोण लाड करून घेतंय ते बघूच. आणि आता झोपूया का? मी ही आग बंद करू का? आणि परी म्हणाली, ऋषी राहू दे ना, मग थंडी वाजेल. ऋषी म्हणाला, ओके, मग ते मी खाली सरकवतो, आपल्या दोघांच्या मध्ये नको. दोन दोन hot गोष्टी या टेंटमध्ये घेऊन मी काय करू, असं तो तिच्याकडे बघून मुद्दाम म्हणाला आणि हसायला लागला. आणि ती पण हसली मन मोकळेपणानं आणि म्हणाली, मिस्टर ऋषी, इरादा क्या है, don't forget you are on duty. आणि ऋषीसुद्धा हसून म्हणाला, इरादा तो नेक है मॅडम, कभी मौका मिले तो फुर्सत से बताएंगे. आणि परी लगेच म्हणाली, मग आता देते तुला मोका, बोल.
तिला तर आता जाणूनच घ्यायचं होतं की जे तिच्या मनात आहे ते त्याच्या मनात एक टक्का तरी असेल की नाही. आणि ऋषी हसून म्हणाला, इतक्या लवकर? खरंच तू hot आहेस. <laughs> तशी परी पुन्हा हसली आणि त्याला फटका मारून म्हणाली, ऋषी शटअप, मी सेफ आहे ना इथं, की जायचं परत बंगलोवर? आणि ऋषी डोक्याखाली हात घेऊन म्हणाला, तोबा तोबा, तू सेफ नसायला काय झालं? तुला एक खरोच जरी आली ना तर तुझा तो टायगर फ्रेंड येईल ना मला फाडून खायला. आणि मॅडम आता झोपा, असं म्हणून त्यानं ते शेकोटीचं भांडं दोघांच्याही पायाकडे सरकवलं आणि दोघेही काही वेळाने झोपले. परी बर्फामध्ये खेळून पडून फार दमली होती आणि ती लगेच गाढ झोपलीसुद्धा. ऋषीची सुद्धा झोप लागली आणि रात्री केव्हा तरी ऋषीचे डोळे हलले आणि त्याला कसल्या तरी जळाल्याचा वास आला. त्यानं डोळे उघडून पाहिलं तर परीच्या ब्लँकेटला आग लागली होती. अर्धवट जळालेल्या कोळशावर परीनं झोपेतच जेव्हा हातपाय हलवले असतील तेव्हा ब्लँकेट त्या कोळशांवर जाऊन पडलं आणि पायाकडच्या बाजूने ब्लँकेट पेट घेत होतं. ऋषी आता घाबरला आणि त्यानं उठून पटकन परीच्या अंगावरून तिचं ब्लँकेट खेचून टेंट बाहेर फेकून दिलं. आणि हे अचानक काय झालं म्हणून परीसुद्धा खूप घाबरली आणि तिला तर वाटलं ऋषी तिच्यावर हल्ला करतोय की काय. पण नंतर तिला कळलं की काय झालं होतं. आणि बघता बघता ते ब्लँकेट पूर्ण पेटून गेलं आणि परी खूप घाबरली आणि रडायला लागली आणि म्हणाली, ओ my God ऋषी, हे काय झालं? मला आग लागली असती का? ओ नो. ती खूप रडायला लागली आणि ऋषी आता तिच्याजवळ गेला आणि तिला समजवायला लागला आणि म्हणाला, परी काही नाही झालं, डोंट वरी, झोप. पण परी आता घाबरली होती आणि ती सरळ त्याच्या मिठीत गेली आणि हमसून हमसून रडायला लागली. तसं आता त्या इतक्या थंड वातावरणात परीजवळ आल्यामुळे ऋषीच्या शरीरात सुद्धा हलचल व्हायला लागली आणि इतक्यात तिचा फोन वाजला. परी भानावर आली आणि इतक्या रात्री कोणाचा फोन असेल असं म्हणून तिनं पाहिलं तर आर्यन होता. आणि परी म्हणाली, चिकू आता यावेळी का फोन करतोय? ऋषी, काही एमर्जन्सी असेल का? आणि ऋषीनं बरोबर ओळखलं आणि म्हणाला, फोन घे. त्याला असं वाटत असेल की इकडे युकेमध्ये दिवस आहे, इंडियामध्ये रात्र, बहुतेक तुझ्याशी बोलण्यासाठी जागलाय तो. मग परीनं फोन घ्यायला जाणार इतक्यात त्यानं तिच्या हाताला पकडून थांबवलं आणि तिचे डोळे पुसले आणि तिनं फोन घेतला आणि म्हणाली, हॅलो. आणि एका मिनिटात आर्यनने ओळखलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि म्हणाला, परी एनी प्रॉब्लेम? तू रडतेस का? तसं तिनं घाबरून ऋषीकडे पाहिलं आणि म्हणाली, नाही चिकू, तुला असं का वाटलं?
आर्यन म्हणाला, तू खोटं बोलतेस, तू रडतेस, तुला आठवण येते का सगळ्यांची? आणि परी म्हणाली, हो, आणि सगळ्यात जास्त तुझी. आणि आर्यन म्हणाला, मग खोटं का बोललीस? तुझा आवाज लगेच चेंज होतो रडलीस की. आणि इतकीच आठवण येत होती तर मला न सांगता जाण्याची काय गरज होती? इतकं परदेशात जाऊन शिकण्यासारखं काय आहे? आणि परी म्हणाली, चिकू आता तू मला आणखीन रडवणार का? आणि तू झोपला का नाही? स्वीटी काय म्हणेल? आर्यनने शेजारी झोपलेल्या स्वीटीकडे बघितलं आणि म्हणाला, काय म्हणेल तेव्हा ती? ती बायको आहे आणि बायकोचं सुख तिला मिळतंय आणि तू बेस्ट फ्रेंड आहेस आणि बेस्ट फ्रेंडसाठी हवी ती केअर अँड कन्सल्टन्सी मला करायलाच हवी. आणि आता हे ऋषीनंही ऐकलं आणि थोडे ओठ बाहेर काढून छान छान मैत्री आहे असं म्हणून मान हलवली. मग परी म्हणाली, चिकू झोप ना, ऑफिस असेल ना तुला उद्या? आणि आर्यन म्हणाला, हो, गुड नाईट. आणि फोन ठेवून अर्ध ब्लँकेट अंगावर घेतलं आणि स्वीटीला मिठी मारत झोपला. आणि ऋषी म्हणाला, wow, what a wonderful friendship, I am so impressed. इथं तुझ्यावर संकट आलं आणि तुझ्या बेस्ट फ्रेंडला तिकडे कळालं. मग आता तरी तुझा मूड ठीक झाला ना? ती म्हणाली, हो. पण हे सगळं कसं झालं ऋषी? तो म्हणाला, आता सोड ते आणि झोप, आणि हे घे माझं ब्लँकेट तू घे आणि स्वेटरसुद्धा घे. आणि ती म्हणाली, आणि तू, तुला थंडी वाजली तर? ऋषी म्हणाला, it's okay, तू झोप, मी आहे. आणि आता त्या इतक्या थंडीत त्यानं तिला त्याचं स्वेटरही दिलं, ब्लँकेटही दिलं आणि तो कुडकुडत झोपला. आता परीला हे काही योग्य वाटेना. ब्लँकेट खूप मोठं होतं, दोन माणसांचं, पण कसं करणार? तिनं खूप विचार केला. ब्लँकेटमधून फाडावं म्हटलं तरी फाटणार नव्हतं आणि ऋषीची अवस्था बघितली. मागचा पुढचा विचार न करता त्याच्याही अंगावर ब्लँकेट टाकून त्याच्याजवळ जाऊन झोपली. ऋषीला अचानक ऊब मिळाली आणि तिला इतक्या जवळ पाहून तो चकित होऊन म्हणाला, परी तू तू माझ्या इतक्या जवळ का आलीस? आणि परी म्हणाली, ऋषी तुला थंडीनं काही झालं तर मला नाही सहन होणार, त्यापेक्षा हाच पर्याय मला योग्य वाटला. आणि आता ती गुपचूप त्याच्या छातीजवळ डोकं ठेवून दोन्ही हात त्याच्या छातीजवळ पकडून झोपली आणि ऋषीला टेन्शन आलं. आणि आताही क्यूट आणि रोमॅन्टिक मुसीबत इतक्या जवळ आल्यावर काय करणार आणि कसं करणार? पण नाही, ती जवळ आली यामागे त्याची काळजी होती आणि तिचा विश्वास तोडायचा नाही म्हणून त्याच ब्लँकेटमध्ये ऋषी झोपला, पण जागा राहिला, कारण झोपेत आपण काही करायला नको म्हणून. ऋषी पहाटेपर्यंत जागा होता. त्यानंसुद्धा त्याची सावधान अवस्था अजिबात सोडली नाही. परी मात्र झोपली होती आणि आता झोपेतच तिने पुन्हा हातपाय हलवले आणि तिची सावधान अवस्था सोडून एक पाय त्याच्या अंगावर टाकला आणि त्याचा हात तिच्या अंगावर टाकून मिठी मारून झोपली. तसा ऋषी आणखीनच घाबरला आणि त्यानं तिचा पाय हात हळूच बाजूला काढण्याचा प्रयत्न केला आणि मग तर परीनं आणखीनच त्याच्याजवळ येऊन त्याला घट्ट आवळून पकडला आणि आता काय करावं त्याला सुचेना. पण तिच्या स्पर्शानं खरंच त्याच्याही शरीरात ऊब निर्माण होत होती आणि तो तरी जागून जागून किती जागणार. शेवटी तिला तशीच झोपू दिली आणि तोही झोपला. सकाळी सकाळी दोघेही एकमेकांना घट्ट बिलगून झोपले होते आणि आता ज्याला आधी जाग येणार होती त्याचे एक्सप्रेशन बघण्यासारखे असणार होत्या. आणि ऋषी तर उशिरा झोपला होता त्यामुळे तो झोपलेलाच होता आणि परीला जाग आली आणि तिनं थोडे डोळे उघडले आणि आपण ऋषीच्या मिठीत आहोत हे तिला जाणवलं. आणि हे योग्य की अयोग्य याचा विचार न करता ती त्याच्याजवळून उठलीच नाही. तशीच त्याच्याकडे टक लावून पाहत राहिली आणि काही वेळानं ऋषीनं सुद्धा डोळे उघडायला सुरुवात केली. तशी परी मुद्दाम डोळे झाकून आपण झोपेत आहोत असं दाखवत त्याला मिठी मारत झोपली आणि ऋषी आता जागा झाला. तिला मिठीत बघून आता त्याला काय वाटत होतं हे तो सांगू शकत नव्हता. तो उठला आणि बाहेर जाऊन उभा राहिला आणि परी मात्र लाजून गालात हसत होती.